2 जुलै रोजी रवी भवन येथे महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई संघाच्या विदर्भ बॉडीच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली आहे. मोहन बडवाईक यांची विदर्भ उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर रवींद्र नंदनवार यांची विदर्भ उपाध्यक्षपदी, लालसिंग ठाकूर यांची नागपूर जिल्हाध्यक्षपदी, तिलकचंद टेंभुर्णे यांची नागपूर जिल्हा संघटकपदी, सुजाता मसराम यांची जिल्हाध्यक्षपदी निवड झाली आहे, तर सुधीरजी यांची जिल्हाध्यक्ष नागपूर ग्रामीणपदी निवड झाली आहे. योगिता भृते यांची नागपूर जिल्हा सरचिटणीसपदी, शारदा सूर्यवंशी यांची नागपूर जिल्हा उपाध्यक्षपदी, साहेबराव देशमुख यांची नागपूर शहर सरचिटणीसपदी निवड झाली आहे. जिल्हा स्तरावर अन्य पदाधिकाऱ्यांची सुद्धा निवड करण्यात आली आहे.
घ्या ना, घ्या ना सर, पकडा.
नियुक्तीपत्र देत त्यांचे अभिनंदन व स्वागत करावे. Thank you sir. अभिनंदन व तसेच आपण सर्वांना सोपवलेल्या कर्तव्याचे आपण सर्व आनंदाने, सत्याने, इमानदारीने व एकतेने काम करतील व तसेच आपल्या अनुभवाचा व आणि आपल्या कौशल्यांचा संघटनेच्या मार्फत सर्व पत्रकारांना नक्कीच फायदा होईल व असा संघटनेचा विश्वास आहे.
घूम कर तेरा इश्क लिखना शौक बन गया है, सच्चाई लिखते लिखते पत्रकार तू बन गया है. घुमाकर जो यूं कान पकड़ बैठा तेरा, हर नेता हर मंत्री शाही मेहमान बन गया है. उपस्थित सर्व पत्रकारांचे मी आभार मानते. त्यांनी आपला वेळेत वेळ काढून इथे नियुक्तीच्या कार्यक्रमामध्ये उपस्थिती दिली आहे. तसेच आपले महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई अध्यक्ष अंकुश डाखोरे साहेबांचे सुद्धा मी आभार मानते की त्यांनी त्यांच्या वेळात वेळ काढून आपल्या नियुक्तीच्या कार्यक्रमाकरिता उपस्थित राहून आपल्या नियुक्ती कार्यक्रमाची शोभा वाढवलेली आहे.
हेलो सर, नाश्ता हो गया? हेलो. हाँ, नहीं, वो बताएगा.
यहाँ उपस्थित सभी मेरे साथी पत्रकार साथी, आज बड़े खुशी की बात है। आज हम रवि भवन में बैठे हुए हैं। हम रवि भवन में इसके पहले आया करते थे नेताओं के, मंत्रियों के बाइट लेने के लिए, लेकिन आज हम यहाँ उपस्थित है अपनी ताकत बढ़ाने के लिए। और हमारी ताकत आज हम देख रहे हैं कि आज हम अकेले नहीं, यहाँ 2500 पत्रकार एक साथ मौजूद हैं। और मुझे आशा ही नहीं बल्कि विश्वास है कि जिस तरीके से हम जनता के लिए लड़ाई लड़ते हैं, कल चल के हमारे ऊपर किसी प्रकार की कोई तकलीफ शासन प्रशासन या जनता किसी भी तरीके से आती है तो हम एक अकेले नहीं है। आज हम 25 है, कल 500 हो जाएंगे। ये हमारी नैतिक जवाबदारी बनती है। जैसे डाखोरे जी ने आज हमको यहाँ उपस्थित होकर के एकता में बांधा, एकता के बंधन सूत्र में बांधा, तो उस एकता के बंधन सूत्र को हमें और मजबूत करना है। आज हमको 25 से 2500 की संख्या बढ़ानी है और अपने क्षेत्र की जो भी समस्या हमारे पास आती है, हम तो शुरू से उसको आखिरी तक उठाते रहे, उन लोगों को न्याय दिलाते रहे। पर यह संगठन हमारे ऊपर अगर कोई विपदा आती है तो महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई जो है ये उसके लिए तटस्थ है और कार्य कर रहा है, करते रहेगा। आज अपने संगठन के साथ में जो साथी जुड़े हैं, जो नहीं भी जुड़ पाए हैं, उन साथियों को भी हमें जोड़ना है। जो नहीं भी जुड़ते हैं संगठन के सामने अगर उनके ऊपर किसी प्रकार की कोई विपदा आती है, कोई समस्या आती है, तो उसको सुलझाने के लिए मैं भरसक प्रयास करना, इतने बोल करके मैं अपने दो शब्द समाप्त करता हूँ।
कोणत्या दृष्टिकोनाने बघते. शब्द बोलल्याने काहीच नव्हते. मी असं करीन, मी तसं करीन, मी पत्रकार आहे, हा शब्द वापरायचाच नाही. सरळ रायटिंग मध्ये लिहायचं पत्र, कुठले काही प्रॉब्लेम झाला तर माझ्याशी असं असं कोणी काय केलं, डायरेक्ट तुम्ही स्वतंत्र आहात, तुमची लढाई तुम्ही स्वतः लढू शकता आणि संघटना तुमच्या पाठीशी आहे आणि नेहमी राहील. आणि तुम्ही पण सत्याने कामं करा अशी माझी अपेक्षा आहे. आणि सर्वांना पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या मार्फत मी सर्वांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. कुठले काही कार्य राहिलं तर आम्ही आहे सोबत तुमच्या. तुम्ही पण एक समाजामध्ये चांगलं नेटवर्क टाका की पत्रकार आणि पत्रकारच नाही, समाजातील कुठलाही असा व्यक्ती जरी तुमच्याकडे आला की त्याला न्यायाची गरज आहे तर त्याला न्याय द्या. त्याच्याकडून तुम्ही पहिले कुठली अपेक्षा न करता त्याला न्याय द्यायचा प्रयत्न करा, बघा मग काय होते.
एक छोटंसं काम करा आणि मग कुठला व्यक्ती आहे, कुठला अधिकारी काम नाही करत, मग ते आम्ही समोर बघू काय करायचं त्याचं. ठीक आहे. कुठली काही प्रॉब्लेम आली, काही राहिली तर आपली संघटना तत्पर आहे आणि राहील. चला, सर्वांना एकदा मनपूर्वक शुभेच्छा, धन्यवाद.